बघा, ज्योती व वंदना यांनी लघु उद्योगासाठी बँकेकडून समान कर्ज एकाच दराने सरळ व्याजाने घेतले होते. ज्योतीने दोन वर्षात आठ हजार सहाशे ऐंशी रुपये तर वंदनाने पाच वर्षात अकरा हजार दोनशे रुपये भरून कर्जाची परतफेड केली, तर त्यांनी प्रत्येकी किती रुपये कर्ज घेतले होते असा प्रश्न. प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. लेकरांनो लक्ष द्या. वंदनाने पाच वर्षात अकरा हजार दोनशे रुपये तर ज्योतीने दोन वर्षात आठ हजार सहाशे ऐंशी रुपये परत करून कर्जाची परतफेड केली. मग या वंदनाने पाच वर्षात केलेले अकरा हजार दोनशे रुपये, ज्योतीने दोन वर्षात परत केलेले आठ हजार सहाशे ऐंशी रुपये, ह्या रकमा म्हणजे काय तर रास होत. आता या गणिताची मांडणी केली म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं त्यांची नावं, इथं मुदत, इथं रास, लक्षात घ्या. एक आहे वंदना आणि दुसरी मुलगी आहे लेकरांनो ज्योती. गणित म्हणते वंदनानं पाच वर्षात, इथं पाच वर्ष, अकरा हजार दोनशे रुपये परत केले, तर ज्योतीने दोन वर्षात आठ हजार सहाशे ऐंशी रुपये, ज्योतीनं दोन वर्षात आठ हजार सहाशे ऐंशी रुपये परत केले. ह्या त्यांनी परत केलेल्या रकमा म्हणजे रास होत, ज्याच्यामध्ये मुद्दल आणि व्याज समाविष्ट आहे. यांचं काय करायचं, यांची करायची वजाबाकी सर. इथं पाच वर्षातून दोन वर्ष वजा, उत्तर तीन वर्ष. ओके, आता ह्या रकमेची वजाबाकी, शून्यातून शून्य गेलं शून्य, इथं दहातून आठ गेले दोन, देऊन टाका. आता इथं बारातून सात गेले पाच, इथं देऊन टाका. अकरातून नऊ गेले दोन, म्हणजे इथं तीन वर्ष बराबर दोन हजार पाचशे वीस हे उत्तर मिळालं. लेकरांनो लक्ष द्या, याचा अर्थ काय तर लक्षात घ्या, याचा अर्थ तीन वर्षाचं सरळ व्याज बराबर दोन हजार पाचशे वीस रुपये होय. तीन वर्षाचं सरळ व्याज दोन हजार पाचशे वीस कसं मिळालं? तर या राशीची वजाबाकी, या मुदतीची वजाबाकी. वंदनानं पाच वर्षात अकरा हजार दोनशे रुपये तर ज्योतीनं दोन वर्षात आठ हजार सहाशे ऐंशी रुपये परत केले आणि कर्जाची परतफेड केली. ही वजाबाकी म्हणजे काय? तर तीन वर्षाचं हे नुसतं व्याज. आता असा प्रश्न करा की एका वर्षाचं सरळ व्याज किती? एका वर्षाचं कोणतं व्याज? सरळ व्याज काढण्यासाठी दोन हजार पाचशे वीस ला मित्रांनो तीन न भागा, हा भाग तीन आठ चोवीस, उरला एक, झाले बारा, तीन चूक बारा आणि उरलेलं शून्य चौऱ्याऐंशी वर, म्हणजे एका वर्षाचं सरळ व्याज आठशे चाळीस रुपये. आता असा प्रश्न मनाशी करा की दोन वर्षाचं दोन वर्षाचं सरळ व्याज काढण्यासाठी दोन गुणीला एका वर्षाचं सरळ व्याज किती हो? आठशे चाळीस रुपये. दोन गुणीला आठशे चाळीस करा, हा गुणाकार सोळाशे ऐंशी रुपये हे दोन वर्षाचं सरळ व्याज. आता ज्योतीचा विचार करा, ज्योतीनं दोन वर्षात आठ हजार सहाशे ऐंशी रुपये एवढी रास परत केली आणि कर्जातून ज्योती मुक्त झाली. ओके, आता इथं ही मांडणी केली म्हणजे तुमच्या लक्षात येईल, रास वजा व्याज बराबर येणारं उत्तर म्हणजे मुद्दल, कर्जानं घेतलेली रक्कम. या ज्योतीनं दोन वर्षात आठ हजार सहाशे ऐंशी रुपये आठ हजार सहाशे ऐंशी रुपये एवढी रक्कम परत केली. ही परत केलेली रक्कम म्हणजे काय सर? तर रास. ओके, यामधून या दोन वर्षाचं हे व्याज, एका वर्षाचं व्याज जर का आठशे चाळीस रुपये, तर प्रश्न मनाशी असा, दोन वर्षाचं सरळ व्याज किती? दोन गुणीला आठशे चाळीस, उत्तर सोळाशे ऐंशी. हे व्याज सोळाशे ऐंशी. ही करा वजाबाकी. ही वजाबाकी केल्यानंतर येणारं उत्तर सात हजार रुपये ही असणार कर्जानं घेतलेली रक्कम. दोघींनी सुद्धा बँकेकडून समान कर्ज एकाच एकाच दरानं सरळ व्याजानं घेतलं होतं. लक्षात घ्या, या दोघींनी सुद्धा बँकेकडून समान कर्ज एकाच दरानं सरळ व्याजानं घेतलं होतं. प्रश्न केला की त्यांनी प्रत्येकी किती रुपये कर्ज घेतले होते? सात हजार रुपये हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.